हे गाईस, व्हॉट्सअप, कसं काय, नमस्ते. तर गाईस, आज एक स्पेशल दिवस आहे आणि आज मी चाललो आहे Bhandupला, माझ्या जुन्या आठवणी आठवणार. तर चला माझ्यासोबत, तिथे काय कसं काय ते मी सगळं दाखवणार. तर चला.
अतिशय शिस्तबद्ध हा आपला कार्यक्रम या ठिकाणी पार पाडला जातो आहे.
बोल. आई, आईला आठ- आई इकडे बघा, आई इकडे बघा, आठवण काढ.
साईंची पालखी खांद्यावरी, साईंची पालखी खांद्यावरी, निशाण डुलते. पायात दे शक्तीचं बळ, पायात दे शक्तीचं बळ, निघाली पालखी जीव हजळ, ऐकून घेशील का? पायी पायी साईनाथा मला शिर्डीला नेशील का? पायी पायी साईनाथा मला शिर्डीला नेशील का?
असे शिर्डी असे कार्यक्रम घेत असते आणि आज सगळ्यांचा सहभाग असतो जसं की बरोबर श्रावण
सुगंधी फुलांनी साई तुझी पालखी सजवितो मी.
ये नाही नाही एक
मंगलमूर्ती पाहून तुला पालखीत बसवितो मी.
पण आपण हे करूया,
मिरवीत नेईन खांद्यावरती.
ओम साईराम. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज की जय. सन दोन हजार साली सुरू झालेल्या या मंडळाला आज पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे. या रौप्य महोत्सवाच्या निमित्त सलग सहा दिवस हे कार्यक्रम आयोजित केले आहेत. विभागातील मुलांसाठी रेकॉर्ड डान्स स्पर्धा, चित्रकला स्पर्धा तसेच महिलांसाठी होम मिनिस्टर पाककला स्पर्धा आयोजित केल्या होत्या.
तीस तारखेला गणेशपूजन, साईपूजन करून बाबांची कार्यक्रमाला सुरुवात झाली. एक एक तारखेला बाबांची मिरवणूक Bhandupमध्ये मिरवणूक काढण्यात आली होती. दोन तारखेला साई पारायण सोहळा होत होता आणि आज दिनांक तीन रोजी साई भंडारा, होम हवन, सत्यनारायणची महापूजा आयोजित केलेली आहे. तरी विभागातील सर्वांना विनंती आहे की त्यांनी आपण या पूजेचा अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद. जय साईराम.
जय जय महाराष्ट्र गाईस. खूप चांगलं वाटलं. आज मी खूप बऱ्याच वर्षांनी माझ्या एरियामध्ये Bhandupमध्ये गेलो आणि खरंच जुनी आठवणी ती जागा झाली आणि ते सगळ्यांना भेटून खूप चांगलं वाटलं. ॐ साईराम भजनमाला मंडळ यांना पंचवीस वर्ष झाली. मी लहानापासून ते बघत आलो आहे. लहानपणापासून आम्ही तिथेच राहायचो, तो खूप एन्जॉयमेंट केलं, सेवेकरी होतो आणि काहीच आज खूप वर्षांनी आज तिथे मी गेलो तो खूप खरंच चांगलं वाटलं सगळ्यांना भेटून. आणि तुम्ही बघितलं असेल या व्हिडिओमध्ये किती मोठं ते फंक्शन होतं. म्हणजे तीन या चार दिवसाचं फंक्शन असतं आणि खरंच एन्जॉय केला मी पण. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. बाय.